नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरीचा ॲक्सिडेंट कसा घडला हे ईश्वरी मात्र नम्रताला सांगत असते, तेव्हा मात्र ती खात्रीने सांगते की हे सगळं त्या अर्णवनीच केलेलं आहे आणि तो माणूस नाही शैतान आहे. मला तर आता त्याचा खरं रंग कळत आलेला आहे. तेव्हा ऋतुजा म्हणते की मला नाही खरं वाटत, परंतु आता ईश्वरीची खात्री असते की हे सगळं अर्णवनीच केलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र खूप चिडतो आणि सगळ्या स्टाफला बोलून घेतो. त्यानंतर तो म्हणतो की मला ही माहिती पाहिजेच की आपल्यामुळे एका मुलीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ईश्वरीच्या ॲक्सिडेंटमुळे त्याचा खूप संताप झालेला असतो. त्यामुळे तो व्यक्ती कोण आहे हे तो शोधून काढणारच हे सगळ्यांना सांगत असतो. परंतु मामा म्हणतात पण आपण हे शोधायचं कसं? तेव्हा तो म्हणतो सीसीटीव्ही कॅमेरा. तो माणूस कोण होता, इथे कसा आला आणि त्याला कोणी पाठवलं हे मला कळलंच पाहिजे. त्यामुळे आता लावण्या प्रचंड घाबरते. दुसरीकडे मात्र आता पोलीस ईश्वरीची चौकशी करायला येतात आणि तो माणूस पळून गेलेला आहे, त्यामुळे साधीसुधी केस नाही. तुम्हाला कोणावर संशय असेल तर सांगा आम्हाला, असं मात्र आता पोलीस ईश्वरीला विचारतात आणि ईश्वरी मात्र विचारात पडते. इकडे ऋतुजाला टेन्शन येतं की आता ती मात्र अर्णवचं नाव घेईल का पोलिसांसमोर, कारण आता ईश्वरी भयंकर चिडलेली असते. त्यामुळे ऋतुजाला मात्र त्यामुळे नम्रताला मात्र खूपच भीती वाटत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.